नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, अण्णाभाऊंच्या साहित्याचा जाज्वल्य संदेश, प्राध्यापक डॉक्टर भीमराव माळंगे. सौ अनुराधा पाटील खानापूरकर यांच्या हस्ते ध्वजारोहण, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष अनिल पाटील खानापूरकर यांच्याकडून ग्रंथवाटप. देगलूर तालुक्यातील सुडंगी येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर भीमराव माळंगे यांनी अण्णाभाऊंच्या साहित्यातून शोषितांना आवाज मिळाला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या मूलमंत्राचा प्रत्यय अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यात आला आहे, असे सांगत उपस्थितांना प्रेरणा दिली. अध्यक्षस्थानी अनिल पाटील खानापूरकर, जिल्हा सरचिटणीस भाजपा नांदेड होते, तर ध्वजारोहण अनुराधा अनिल पाटील खानापूरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य नांदेड यांच्या हस्ते पार पडले. या सोहळ्याला तिरुपती शिवाजीराव कनकट्टे, तालुका अध्यक्ष भाजपा ओबीसी मोर्चा, संजय पाटील, चेअरमन सेवा सहकारी सोसायटी, सौ संगीता पाटील, उपसरपंच सुडंगी, एम एम पाळेकर, निशिकांत कांबळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करून झाली. तर ध्वजारोहण माजी जिल्हा परिषद सदस्या सौ अनुराधा अनिल पाटील खानापूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर भीमराव माळंगे, वय धुंडा महाराज महाविद्यालय देगलूर यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा संदर्भ देत सांगितलं की अण्णाभाऊ हे वंचितांचा आवाज होते. त्यांनी शोषितांच्या व्यथा व संघर्षाला साहित्याची उंची दिली. त्यांच्या लेखणीतून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूलमंत्र स्पष्ट दिसतो. अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून हा जाज्वल्य संदेश दिला, असे प्राध्यापक माळंगे यांनी सांगितलं. ते पुढे म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी साहित्यातून शोषित, पीडित व वंचितांचे प्रश्न मांडले, तर बाबासाहेबांनी त्यावर घटनात्मक उपाय सुचवले. ही दोन्ही दृष्टी एकमेकांना पूरक ठरतात. वंचितांना लढायला व संघर्ष करायला शिकवणारं साहित्य म्हणजे अण्णाभाऊंचे साहित्य आहे, असे ते म्हणाले.
या देशामध्ये काम करत असताना कधीही एका विशिष्ट वर्गापुरतं यांनी काम केलं नाही. दोघांनी या देशासाठी काम केलं आहे. फक्त अण्णाभाऊ साठेंनी काय केलं, यांनी निदान करायचं काम केलं. निदान म्हणजे काय? आपण जातो पॅथॉलॉजीमध्ये, आपला रोग काय काय आहे ते सांगण्याचं काम पॅथॉलॉजी करते.
आणि अण्णाभाऊ साठेंनी समाजाला काय काय समस्या आहेत, कोणकोणत्या समस्या आहेत ते लेखणीच्या स्वरूपामध्ये घेऊन सांगण्याचं काम अण्णाभाऊ साठेंनी केलेलं आहे. या समस्याला तोड, या समस्याला उपाय, या समस्यावरचा उपचार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला आहे. म्हणजे एकानं समस्या जगासमोर मांडण्याचं काम केलं तर दुसऱ्यानं त्या समस्यावर उपाय शोधण्याचं काम केलेलं आहे. म्हणून दोघांचं कार्य एकच आहे.
यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोलताना अनिल पाटील खानापूरकर म्हणाले की मला समाजसेवेची प्रेरणा माझ्या वडिलांच्या संस्कारातून मिळाली, तर समाजसेवा करण्याचे पाठबळ माझी पत्नी सौभाग्यवती अनुराधा अनिल पाटील खानापूरकर यांचे आहे असे सांगितले. माझ्या वडिलांनी शेवटच्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचा संस्कार दिला. त्याच्या संस्कारातून वाढल्यामुळे जात धर्माचा विचार न करता प्रत्येकाला मदत करणे हीच माझी भूमिका आहे. माझ्या पत्नीच्या सहकार्यामुळेच मी समाजकार्य सातत्यानं कार्यरत राहतो असेही अनिल पाटील यांनी सांगितले. पुढे बोलताना ते म्हणाले की अण्णाभाऊंचे साहित्य सामान्य माणसाला प्रेरणा देणारे असून त्यावर चिंतनाची गरज आहे. केवळ दीड दिवस शाळेत गेलेले अण्णाभाऊ साठे एवढी मोठी उंची गाठू शकतात, तर आपण त्यांची प्रेरणा घेऊन जीवनात नक्कीच यशस्वी होऊ शकतो असे पाटील अध्यक्षीय भाषणात सांगितले. दरम्यान जयंती मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक भीमराव दिपके प्रास्ताविकेतून कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगितली. ते म्हणाले की साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी आयुष्यभर संघर्ष करून दर्जेदार आणि वास्तववादी साहित्य लिहिले. त्यांच्या जयंतीतून सामाजिक प्रबोधन व्हावे यासाठी हा आमचा प्रयत्न आहे. मागील अनेक वर्षापासून आम्ही अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करत आहोत, कारण समाजाला दिशा मिळावी हा आमचा उद्देश आहे असे प्राध्यापक दिपके यांनी सांगितले. यावेळी निशिकांत कांबळे, युवराज कांबळे, पंढरी कांबळे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी अनिल पाटील खानापूरकर यांच्या वतीनं उपस्थितांना ग्रंथभेट देण्यात आली. हा अभिनव उपक्रम पाटील यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक ऑगस्ट रोजी सुद्धा देगलूर येथे राबवला होता. आजही त्यांनी हा स्तुत्य उपक्रम राबविला. अण्णाभाऊंचे विचार पेरण्याचं काम केलं. या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन Mind Light मीडियाचे संपादक प्राध्यापक मिलिंद वाघमारे यांनी प्रभावी शैलीत केले, तर आभार प्रदर्शन हनुमंत सुबाळे यांनी मानले. या सोहळ्याला कपिल देशमुख, संजय पाटील चेअरमन सेवा सहकारी सोसायटी, शिवशंकर माधवराव पाटील माजी उपसरपंच, युवराज कांबळे पोलीस पाटील, वनरे साहेब पोलीस कॉन्स्टेबल, सौ सरुबाई माधव सुंबाळे ग्रामपंचायत सदस्या, सुभाष बोईनवाड, गंगाधर बरसमवार माजी ग्रामपंचायत सदस्य, निशिकांत कांबळे, पंढरी कांबळे भारतीय बौद्ध महासभा तालुका संघटक, गंगाधर कांबळे, माजी शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष, एम एम पाळेकर, मुख्याध्यापक सावित्रीबाई फुले विद्यालय देगलूर, देविदास वाघमारे आणि महिला, पुरुष, तरुण, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आदी उपस्थित होते. या जयंती मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक भीमराव दिपके, उपाध्यक्ष संग्राम सुबाळे, सचिव हनुमंत सुब्बाळे, कोषाध्यक्ष राजूभाऊ गवलवाड, सहसचिव भगवान गवलवाड, किरण सुंबाळे, हर्षवर्धन गवलवाड, देविदास गवलवाड, रामदास गवलवाड, पंढरी गवलवाड, माधव भंडारे, आकाश द्रोणाचार्य, विजय द्रोणाचार्य, मारुती सुंबाळे, मारुती गवलवाड, सुरेश गवलवाड, यादव दिपके, संजय कांबळे, संग्राम कांबळे, राजू कांबळे, राहुल कांबळे, शंकर महाराज गवलवाड, गंगाधर भंडारे, शिवाजी भंडारे, संतोष गवलवाड, राजू सुंबाळे, आदित्य गवलवाड आदींचे सहकार्य लाभले. संजीव कुमार सोमकांबळेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.
सगळ्यात अगोदर सर्वांना साठे जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा आणि आम्हाला ईश्वर अशीच बुद्धी देव पती पत्नींना आपणा सर्वांची समाजाची मदत करण्याची किंवा प्रत्येक कार्यक्रमात सहभागी होण्याची. Thank you.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती या ठिकाणी साजरी झालेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी सर्व संयोजन समितीनं मला या ठिकाणी बोलावलं. खरं तर अण्णाभाऊ साठेंचे विचार तळागाळापर्यंत पोहोचले पाहिजेत म्हणून मी या ठिकाणी अण्णाभाऊ साठेंचे साहित्य तळागाळापर्यंत पोहोचावे म्हणून या ठिकाणी मदत केलेली आहे आणि सर्व सामान्य लोकांपर्यंत हे साहित्य पोहोचलं पाहिजे यासाठी साठी म्हणून या ठिकाणी मी प्रयत्नशील आहे.
मोजे सुंडगी, तालुका देगलूर येथे लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती आज अतिशय उत्साहामध्ये साजरी होत आहे. द- खानापूर येथील माजी जिल्हा परिषद सदस्या सौ अनुराधा अनिल पाटील खानापूरकर अ, या कार्यक्रमाच्या ध्वजारोहणाप्रसंगी उपस्थित राहून त्यांनी त्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण झालेले आहे. आणि त्यांच्यानंतर अ, या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे नांदेड जिल्हा चिटणीस अ, अनिल पाटील खानापूरकर यांच्या प्रयत्नातून एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, देगलूर येथे त्यांच्या वतीनं साहित्य वाटप करण्यात आलं. मी त्यांना सांगितलं की बाबा, आपण खऱ्या अर्थाने परिवर्तनवादी जयंती करूया म्हणून त्यांनी खानापूर सर्कलमध्ये प्रत्येक ठिकाणी महामानवांच्या जयंतीच्या निमित्तानं गौरव ग्रंथ असतील, त्यांचे अ, कादंबरी ग्रंथ असेल, ते वाटप करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि ते आज दे आपल्या सुंडगी येथे त्यांनी अ, लोकशाही साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं छोटे छोटे ग्रंथ देऊन ते आम्हाला येणाऱ्या काळामध्ये आमचे त्या ग्रंथातून विद्यार्थी कसं घडतील आणि परिवर्तनवादी अण्णाभाऊ साठे साहित्यिक कसं कळतील त्या निमित्ताने त्यांनी ग्रंथ दिले. आणि दुसरे जे खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्यांनी अण्णाभाऊ साठे हे कोण्या एका जातीपुरते मर्यादित नव्हते, ते खऱ्या अर्थानं सर्व बहुजनांचे होते. ते असे माझे मार्गदर्शक ज्यांच्यामुळे मी आज उभा आहे ते असे प्राध्यापक डॉक्टर भीमराव माळगे सर यांनी क-, खऱ्या अर्थानं अण्णाभाऊ साठे समजून सांगितलं. अण्णाभाऊ साठे समजून सांगत असताना कोण्या जातीवर न करता त्यांनी संपूर्ण जातींचा इतिहास आणि बहुजनांचा इतिहास आज जयंतीच्या निमित्त सांगितलं आणि त्यांनी या ठिकाणी येऊन आम्हाला, अ, नवतरुणांना प्रेरणा देण्याचं काम त्यांनी केलं आणि एवढंच सांगतो आणि धन्यवाद.